नागपूर जिल्ह्यातील सावनेर येथील विश्रामगृह येथे धनगर समाज बांधव व सामाजिक कार्यकर्त्यांच्या वतीने राजमाता अहिल्याबाई होळकर यांची 299वी जयंती 31 मेला शुक्रवारी दुपारी 3:30 वाजता उत्साहात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाराष्ट्र राज्य धनगर समाज महासंघाचे नागपूर जिल्हा अध्यक्ष प्राध्यापक बाबा टेकाडे होते. प्रमुख अतिथी म्हणून ॲडव्होकेट सुरेश भोंगडे, प्राचार्य महादेव खरबडे, सेवानिवृत्त नगर भूमापन अधिकारी गुलाब टेकाडे आदींची उपस्थिती होती. सर्वप्रथम मान्यवरांच्या हस्ते पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या प्रतिमेला पुष्पमाला अर्पण करून अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी अध्यक्षीय भाषणात राजमाता अहिल्याबाई होळकर यांनी विपरीत परिस्थितीतही जिद्दीने आणि धैर्याने राज्यकारभार सांभाळला. आजचा सातबारा म्हणजे त्यांच्या राज्यातील त्यांनी आपल्या जनतेला उपलब्ध करून दिलेले उपजीविकेचे साधन होय. प्रत्येक कुटुंबाला विविध फळांचे 12 झाडे दिली. यातील 5 झाडांच्या फळांचे उत्पन्न राज्याच्या महसूल म्हणून द्यायचे आणि 7 झाडांच्या उत्पन्नात कुटुंबाचा खर्च भागवायचा असा त्यांचा दृष्टिकोन होता. म्हणजे राजमाता अहिल्याबाई होळकर आपल्या प्रजेची किती दक्षता घेत होत्या हे निदर्शनास येत असल्याचे मत प्राध्यापक बाबा टेकाडे यांनी व्यक्त केले. अन्य मान्यवरांनी सुद्धा अहिल्याबाई होळकर यांच्या जीवन कार्यावर प्रकाश टाकलाय. कार्यक्रमास हिरालाल आगरकर, यशवंत पाटील, विठ्ठल खाटे, श्रीधर टेकाडे, नारायण बोबडे, रामेश्वर चाके, महादेव आगरकर, रामभाऊ तवले, रमेश बांबल, हरी तवले, नामदेव चाके, विष्णू तवले, अजाब आगरकर, शोभा चाके, मीनाक्षी आगरकर, वर्षा आगरकर, शशिकला तवले आदींची प्रामुख्याने उपस्थिती होती. कार्यक्रमाचे संचालन हिरालाल आगरकर यांनी केले तर रमेश बांबल यांनी आभार मानले. कार्यक्रमाला सावनेर, उमरी, हत्तीसरा, नांदा गोमुख, केळवद, टेंभुर्डोह, कोठोडी तथा अन्य गावातील धनगर बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. MCN news मराठीकरिता सावनेरवरून किशोर गणवीर.